महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी युनियन रजिस्टर पंचेचाळीस अकरा कर्जत तालुकास्तरीय ग्रामपंचायत कर्मचारी मेळावा कर्जत पंचायत समिती सभागृह येथे पार पडला. महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष तथा जिल्हाध्यक्ष दिलीपराव डिके साहेब, नाशिक विभागीय सचिव तथा जिल्हा सचिव आत्माराम घुणे पाटील, जिल्हा उपाध्यक्ष गणेश इधाटे, जिल्हा संघटक मनेश वैराळ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा संपन्न झाला. यावेळी कर्जत तालुक्यातील ग्रामपंचायत कर्मचारी यांच्या विविध समस्या जाणून घेऊन त्याबाबत सकारात्मक चर्चा करण्यात आली. कर्जत तालुका कर्मचारी युनियन कार्यकारिणी निवड करण्यात आली ती खालीलप्रमाणे: विजय कांतीलाल शिंदे अध्यक्ष, सुनील अरुण कोकरे सचिव, सदाशिव डमरे उपाध्यक्ष, गणेश उपाध्यक्ष, गणेश आखाडे उपाध्यक्ष, संदीप नवले संघटक, रवींद्र दंडे कार्याध्यक्ष, श्रीराम शिंदे जिल्हा प्रतिनिधी, परशुराम भोगे सहसचिव, बाळासाहेब चव्हाण सदस्य, उत्कर्षा शिंदे महिला प्रतिनिधी, अक्षय काळे सदस्य सर्वांची एकमताने निवड करण्यात आली. यावेळी पारनेर तालुका अध्यक्ष शबीर शेख, युनियनचे मार्गदर्शक ग्रामपंचायत अधिकारी जगताप भाऊसाहेब, ग्रामपंचायत अधिकारी मनोज घालमे, ग्रामपंचायत अधिकारी शिवाजी धांडे, सहाय्यक अभियंता प्रदीप काळे, पशुधन पर्यवेक्षक संतोष गदादे, जामखेड तालुका सचिव नानासाहेब साठे, जामखेड तालुका उपाध्यक्ष त्रिंबक पाचारणी तसेच कर्जत तालुक्यातील ग्रामपंचायत कर्मचारी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आत्माराम घुणे साहेब, महेश वैराळ, बाकी सर्व अ, मंचावरील अ, उपस्थित अ, पदाधिकारी, अधिकारी, आज आपल्याला ग्रामपंचायत कर्मचारी मेळावा घेण्याचा उद्देश एवढाच आहे की बऱ्याच दिवसात जवळजवळ दोन ते तीन वर्ष झाले आपण मेळावा घेतला नव्हता, एकत्र बसलो नव्हतो, चर्चा केली नव्हती. आपल्या अडचणी काय आहेत, आपल्या समस्या काय आहेत, आपल्याला काय काय भविष्यामध्ये आपल्याला अ, काय आपल्याला कसं आपला मार्ग शोधता येईल, बरोबर ना? किमान वेतन, भविष्य निर्वाहाचा निधी, राहणे भत्ता, अजून वेगवेगळ्या काय अडचणी आहेत, या अडचणीच्या माध्यमातून आपल्याला अ, एकत्र कसं येता येईल या निमित्तानं आपल्याला मेळावा आपल्याला आयोजित केलेला आहे. या निमित्तानं आपल्याला अ, वरिष्ठ मेळा त्यांचं मार्गदर्शन आपल्याला लाभणारच आहे.